नमस्कार मंडळी, चला जाऊया आपण आज पालखीच्या दर्शनाला. पालखी पाहण्यासाठी लाखो लोक इथे येतात आणि श्रद्धेने हा टिक्का माथ्यावर लावतात आणि आतुरतेने पालखीची वाट पाहतात.
हे तुला पण लावायचं. चष्मा.
आम्हीही वाट पाहतोय.
या पुढं अजून कोण? हे काय स्वतः तुला नको लाव लाव. तनयाचे पप्पा रागवतील मग.
ऊन पावसाची काळजी न करता लाखो भाविक या पालखी सोहळ्यात सहभाग घेतात. वारी म्हणजे वारकरी विठ्ठलाच्या भेटीसाठी पंढरपूरला पायी चालत जातात आणि तो वारकऱ्यांचा समूह मिळून वारीला जातो. त्याला दिंडी या नावाने ओळखले जाते. या वारीमध्ये चालत जात असताना वारकरी विठ्ठलाच्या भक्तिगीते, नृत्य, टाळ, नाद करत जात असतात आणि वारीचा आनंद घेत असतात. संत ज्ञानेश्वर आणि संत तुकाराम यांच्या दिंड्या हजारो दिंड्यासह पंढरपूरला येतात आणि हरिनामाचा गजरात या वाऱ्या चालत असतात. संत ज्ञानेश्वर आणि संत तुकाराम यांच्या दोन्ही पालख्या पुण्यामध्ये येतात आणि लाखो भाविक त्यांचे येथे स्वागताला उभे असतात. पुणेकर आतुरतेने या दोन्ही पालख्यांची वाट पाहत होते आणि ह्या दोन्ही पालख्यांचे दर्शन सर्वांना व्यवस्थित झाले आहे. सर्वत्र माऊलींचा जयघोष चालू आहे.
हा, पळाला पळाला. अरे भाऊ, उतरून जा. पोलीस.
माऊलींच्या स्वागतासाठी रस्त्यावर नयनरम्य रांगोळ्या काढलेल्या आहेत. आलेल्या वारकऱ्यांच्या स्वागतासाठी येथील लोकांनी त्यांच्या नाश्त्याच्या जेवणाच्या सोयी सगळ्या केलेल्या आहेत.
मग तुझं नाव काय रे? मनस्वी लावण्य, सुंदर नाव आहे.
त्यांचे स्वागत करत आहेत. यंदा प्रशासनाकडून वारकऱ्यांची विशेष काळजी घेतलेली आहे आणि स्वच्छतेबरोबरच सर्व सुविधाही येथे पुरवल्या गेलेल्या दिसतात.
घ्या तिथून, घ्या तिथून घ्या. समोर समोर माऊली. इकडं ना बाटंग आपण समोर समोर.
आनंद सोहळा सगळीकडे चालू आहे पहा.
छान.